हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता दुपारचं 1 वाजलेलं आहे. माझं काम सगळं आवरलं आहे, धुणं भांडी स्वयंपाक आणि पाणी आलेलं आहे. आणि आता लाईट आले, पाणी सोडलेलं आहे उसाला. चला इकडं त्याने मोटर चालू करून तिकडे गेल्यात. मग ऊन लागा लागले म्हणून टॉवेल आणि मी ओढणी घेऊन चाललेलं आहे. मी पण इकडं पाणी सोडलं आहे बघा. आणि आज दादा आणि आपले बाबा गावाला गेल्यात म्हणून आज आम्हालाच पाणी सोडावं लागतंय, कारण त्यांनी नको म्हणत होते. मीच म्हटलं चालू करून सोडतो आम्ही, तुम्ही येऊपर्यंत. म्हणजे त्यांनी 4-5 वाजेपर्यंत येतात, परत येणार आहेत. इकडं बघा त्यांनी सोडलेलं आहेत पाणी. त्यांना म्हटलं टॉवेल घ्या आणि डोक्याला बांधून घ्या. आता 2 दिवस झालं बरं वाटायला लागले म्हणून त्यांनी पण मी पण करतो काम. आल्यात रानात, मी नको म्हणायला लागले, खरं करायला लागले. त्यांना बी काम करायचं आहे खरं, त्यांचं तब्येत साथ देईना म्हणून त्यासाठी त्यांनी आम्ही नको म्हणा लागले त्यांना. तसंच त्यांनी खरं 2 तास पाणी सोडलं त्यांनीच ऊसाला. आणि ह्या व्हिडिओमध्ये एक मी गुड न्यूज पण सांगणार होतो आणि ते गुड न्यूज काय आहे सांगणार होतो मी, आणि का सांगितलं नाही ते पण पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि कलिंगड आणलं होतं परवा आम्ही गेलतो बाजारात, मग ते 2 आणलेलं परवा ते काम करायला आलं होतं त्यांना पण एक चिरून दिलं आणि एक आम्ही खाल्लं. आता हे बघा शेजारचं मांजर आलेलं आहे, त्यांनी ते घेऊन खेळवा लागल्यात. किती मोठं आणि पांढरं शुभ्र असं मस्त आहे आणि त्याला पिल्ले झालेलं आहे. त्या शेजाऱ्यांचं आहे ते. बघा कसं आहे त्याचं शेपूट बघा किती मोठं आहे. आता दुपारी पाणी पाजून आता झालं आहे. आता संध्याकाळचं 6 वाजलेलं आहे. मी आज मस्त बिस्किट केक करणार आहे आणि केक करायला गेलो आणि झालंच एक ते, आणि काय झालं पुढं तुम्हालाच कळेल आणि पूर्ण व्हिडिओ बघा. मी एवढं मेहनत घेतलं होतं केक करायला आणि ते मेहनत सगळं माझं वाया गेलं. काय चुकी झाले का मला बी कळेना झालं आहे. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्यात काय चूक झालं आहे तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. मिक्सर नाही आहे म्हणून पाट्यावरच ते बिस्किट बारीक करून घेतलं, मस्त पावडर करून घेतलं मी बिस्किटचं.
एवढं मी छान व्यवस्थित केलं होतं आणि ते का असं झालं मला बी कळेना, म्हणून तुम्ही प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा आणि असं का झालं आहे ते सांगा. बघा, मस्त पावडर करून घेतलं. साखर आणि बिस्किट मी पाट्यावरच बारीक करून घेतलं आणि मस्त स्ट्रॉबेरी चॉकलेट पण ते केक सजवायला आणलेलं, 10 रुपयाची चॉकलेट पण आणलेलं होतं. इकडे बघा, साखर पण बारीक करून घेतलं आणि त्या पावडरमध्ये मिक्स करतो. आणि त्यात एक अर्धा चमचा सोडा घातलं आणि ते मिक्स करून घेतो. आणि इकडं दूध पण घेतलेलं आहे. दूध थोडं थोडं घालून त्याचं करून घेतो, पेस्ट करून घेतो. मी जास्त म्हणजे थोडं थोडं घातलं दूध. इकडे मस्त व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा आपण कुठला बी गोष्ट करू ते ते व्यवस्थित झालं नाही तर लई वाईट वाटते, म्हणून माझं पण तसंच झालेलं आहे. ते काय झालेलं आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. ह्या प्रकारचं सगळं केकचं बॅटर तयार करून आणि एक पातेलं घेतलं, मग त्यात पिठी घालून व्यवस्थित कोल्ड करून घेतलं. आणि इथं गॅसवर कुकर पण ठेवलेलं आहे गरम करायला. मीठ टाकलं आणि एक टोप पण ठेवलेलं आहे आत आणि त्यावर हे आता केकचं बॅटर ठेवलं. बघा, मस्त स्ट्रॉबेरी चॉकलेटने सजवलेलं आहे. अजून ते झाल्यावर सजवायला अजून पण चॉकलेट ठेवलं होतं मी. आणि आता झालं का बघूया. इकडं बघा, केक कसं झालेलं आहे. मला वाटलं छान झालं असेल, काढून बघतो तर सगळं बिघडलेलं आहे बघा. लय वाईट वाटलं मला पण. ह्यानी पण म्हणत होते ते इतका उशीर केलं ते सगळं हे झालं कसं, तर त्यांनी पण त्यांना पण वाईट वाटलं. आणि असं का झालं हे प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी तर व्यवस्थित सगळं केलं होतं आणि ते गुड न्यूज राहिलंच, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ह्यांनी पण इथं झोपलेलं आहेत गोळी घेऊन. त्यांना दुपारी जरा काम केल्यामुळं अंग दुखा लागले म्हणून गोळी घेऊन झोपलेलं आहेत. ह्यांनी म्हणत होते केकचं असं काय झालं म्हणून.